L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सोपे आणि सुंदर भाषण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनसन्मानाचे पुनर्निर्माण, लोककलेतून केले त्यांनी जनसन्मानाचे पुनर्निर्माण. अण्णाभाऊ साठे हे समाजसुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणवीसशे वीसमध्ये झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. इंग्रज सरकारने त्यांच्या जमातीला जन्मजात गुन्हेगार मानले. बालपण गरिबी, दारिद्र्य आणि भटकंतीत गेले. त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी शाळेत पाय ठेवला. पण क्रूर मास्तरांच्या मारहाणीने काही दिवसांतच त्यांनी शाळा सोडली. अण्णाभाऊवर कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव होता. त्यांनी अनेक कथा, कादंबरी आणि कवितांचे लिखाण केले. त्यांनी कामगार नेते श्रीपाद डांगे यांच्या नेतृत्वाखाली काम केले. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी चुलत भावाच्या तमाशात काम करायला सुरू केले. त्या ठिकाणी त्यांना लोकशाहीर ही पदवी मिळाली. जाता जाता एवढंच म्हणेन की समाजसुधारकाचे व्रत घेतले, वाण सतीचे त्यासी मानिले, सारे जीवन अर्पण केले, अण्णाभाऊ अमर जाहले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.